हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
नाकाबंदी वेळी वाहतूक नियमभंग करणारे व वाहतूक कोंडी करणाऱ्या वाहनचालकांविरुद्ध शहर वाहतूक शाखेची विशेष कारवाई. आज दिनांक 6/2/2026 रोजी पत्रकार चौक येथे नाकाबंदी करून वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहनचालकांवर कारवाई केली असून माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अहिल्यानगर यांचे आदेशान्वये अहिल्यानगर शहरातील पत्रकार चौक येथे अचानक नाकाबंदी करून नाकाबंदी दरम्यान वाहतूक नियमभंग करणारे वाहनचालकांविरुद्ध पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. तसेच शहरातील कायनेटिक चौक येथे वाहतूक कोंडी करणाऱ्या, अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनचालकांविरुद्ध विना सीट बेल्ट वाहन चालवणे, काळी काच 17 केसेस व दंड 18,500, मोबाईल टॉकिंग, रहदारीस अडथळा, विना लायसन्स तसेच विना नंबर प्लेट, फ्रंट सीट प्रवासी बसवले व मोटार वाहन कायद्याप्रमाणे 30 केसेसप्रमाणे करण्यात आले असून 1200 रुपये दंड रोख वसूल करण्यात आलेला असून अनपेड दंड 24,500 रुपये अशी कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह 3 केसेस व अवैध प्रवासी वाहतूक करणारे 3 वाहनांवर कारवाई करण्यात आली. सदरची विशेष मोहीम यापुढे देखील सातत्याने सुरू राहणार असून माननीय पोलीस अधीक्षक साओ अहिल्यानगर तसेच अहिल्यानगर पोलीस दल यांचे वतीने सर्व वाहन चालक यांना आवाहन करण्यात येते की आपण मोटार वाहन कायद्याचे पालन करून आपले वाहन चालवावे. सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचं पालन करून पोलीस दलास सहकार्य करावे. सदर कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, अहिल्यानगर शहर विभाग यांचे आदेशान्वये शहर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी पोनी बाबासाहेब बोरसे यांचे मार्गदर्शनाखाली अधीनस्थ पोलीस अधिकारी अंमलदार पोसई कैलास बोठे, सफौ रामराव शिरसाट, सफौ गणेश कर्डिले, पोहेकॉ विनायक कांबळे, पोहेकॉ जहीर शेख, पोशी मधुकर ससे, पोकोंग आदिनाथ जपकर, पोकोंग राहुल काळे, पोकोंग विकास गडदे, मपोकोंग मनीषा पुरी, मपोकोंग सना सय्यद, वॉर्डन सुभाष गावडे, धनंजय पवार, विशाल खताडे यांनी कारवाई केली आहे. Thokhashahinews24साठी शेख शफीक मनियार.